तर आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणामध्ये bhajanichi chakli पाहणार आहोत. चकली तुम्ही इथे बघू शकता, अजिबात तेलकट झालेली नाहीये, अजिबात न तेल पिणारी ही चकली इथे बनवून तयार होते. शिवाय उकड आपण इथे काढलेली नाहीये, त्यामुळे चकली तेलकट होण्याचा तर प्रश्नच नाही. अगदी मस्त संपेपर्यंत ह्या चकल्या अशाच मस्त खुसखुशीत राहतात, अजिबात नरम वगैरे पडणार नाही. अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी तुम्हाला इथे वाटीचं सुद्धा प्रमाण सांगणार आहे आणि वजनी दोन्ही प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे भाजणी अगदी परफेक्टच बनवून तयार होईल. शिवाय अजिबात तेलकट न होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन दिवाळीचे फराळ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण भाजणी बनवणार आहोत, त्यासाठी सर्वात अगोदर वजनी प्रमाण पाहून घेऊया. तर इथे मी वजन काटा घेतलेला आहे. आता ज्या वाटीने मी सर्व साहित्य मोजणार आहे वाटीचं वजन मायनस करून घेतलेलं आहे. 112 हे वजन आलेलं आहे, ते मायनस करून आता इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तर बरोबर अर्धा किलो आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तर आता तांदूळ कोणता वापरावा, तर शक्यतो bhajanichi chakli बनवण्यासाठी तुम्ही रेशनचा तांदूळ वापरा, चकली खूप छान मस्त खुसखुशीत होतात. तर इथे मी रेशनचा बरोबर अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे 500 ग्रॅम. त्यानंतर आता इथे आपण हरभरा डाळ म्हणजे चना डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे 250 ग्रॅम, म्हणजे जेवढे आपले तांदूळ आहे त्याच्या निम्मी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे मुगाची डाळ, तर जेवढी हरभरा डाळ आहे त्याच्या निम्मी मुगाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे 125 ग्रॅम इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. आता आपण घेतलेली आहे उडदाची डाळ, तर उडदाची डाळ इथे मी 70 ग्रॅम घेतलेली आहे, म्हणजे मुगाच्या डाळीच्या निम्मी उडदाची डाळ. आता आपण साबुदाणा घेणार आहोत, तर साबुदाणा इथे मी 50 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर पोहे घेतलेले आहेत, तर पोहे आपल्याला 1 वाटी म्हणजे 70 ग्रॅम इथे पोहे घ्यायचे आहेत. पोहे घातल्यामुळे चकली मस्त कुरकुरीत व्हायला मदत होते. आता त्यानंतर इथे आपण धने घेतलेले आहेत, तर धने आपल्याला घ्यायचे आहे 25 ग्रॅम, तर बरोबर 25 ग्रॅम धने घेतलेले आहेत. आणि सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे जिरं, तर जिरं तुम्ही इथे बघू शकता, मी फक्त 10 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. हे सर्व झालं वजनी प्रमाण. आता आपण वाटीचं प्रमाण बघूया. तर आपण भाजणी भाजून घेणार आहोत, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता वाटीच्या प्रमाणामध्ये बरोबर 4 वाटी इथे मी रेशनचे जाड तांदूळ घेतलेले आहेत. आता चकली बनवण्यासाठी शक्यतो रेशनचा तांदूळ वापरायचा, म्हणजे चकली मस्त खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता हे रेशनचे तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आणि घरामध्ये 2 दिवस ते चांगले फॅनखाली सुकवून घेतलेले होते. उन्हात वगैरे अजिबात सुकवू नका, फॅनखाली सुकवून घ्या. तांदूळ छान सुकवून कोरडे करून घेतले आणि त्यानंतर आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला भाजून घेतलं. तर हे बघा, तांदूळ हलकासा रंग इथे बदललेला आहे, खूप जास्त सुद्धा भाजायचे नाहीये. आता हे भाजलेले तांदूळ आपण काढून घेऊया.
आता त्यानंतर 2 वाटी आपल्याला घ्यायची आहे हरभरा डाळ. म्हणजे आपण 4 वाटी रेशनचे तांदूळ घेतले होते, त्यासाठी बरोबर 2 वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता ही हरभऱ्याची डाळसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान मस्त खमंग अशी भाजून घ्यायची आहे. खूप सोपं प्रमाण आहे. आपण जेवढे तांदूळ घेतले त्याच्या निम्मी आपल्याला हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर हे बघा, डाळसुद्धा व्यवस्थित अशी भाजून झाली, तिला देखील आता काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे मुगाची डाळ. तर 1 वाटी इथे मी मूग डाळ घेतलेली आहे. 2 वाटी हरभऱ्याची डाळ होती, त्याच्या निम्मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता मुगाची डाळसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. या सर्व डाळी सतत चमच्याने आपल्याला हलवत राहायचे आहे, म्हणजे अगदी एकसारख्या अशा त्या भाजल्या जातात. तर मुगाची डाळ भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी लगेच ती भाजल्या जाते. हे बघा, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत हिला भाजून घेतलं, काढून घेऊया. आता त्यानंतर इथे मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवर 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. जेवढी आपली मुगाची डाळ आहे त्याच्या निम्मी इथे आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीला थोडा चिकटपणा असतो, त्यामुळे चकली आपली जास्त तुटत नाही, तिला एक थोडंसं चिकटपणा येतो. तर ती सुद्धा थोडीशी सोनेरी रंग येईपर्यंत इथे भाजून घेतलेली आहे, तिला देखील आता आपण काढून घेऊया. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहेत पोहे. तर 1 वाटी इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे आहेत. पोहे आपल्याला 1 वाटी घ्यायचे आहे, म्हणजे चकली जी आहे ती अगदी मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते. आता हे पोहे सुद्धा मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सतत ते चमच्याने हलवत राहायचे आहे, म्हणजे ते तळाला करपणार नाही. तर हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटातच पोहे बघू शकता मस्त कुरकुरीत असे इथे मी भाजून घेतलेले आहे. आता हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे साबुदाणा. तर अर्धी वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा सुद्धा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेतला की तो अगदी छान व्यवस्थित असा फुलून येतो. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा साबुदाणा आपल्या इथे फुलायला लागलेला आहे. तर जेवढे आपण पोहे घेतलेले आहेत त्याचा निम्मा म्हणजे अर्धी वाटी इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे. हा सुद्धा भाजून झालाय, त्याला देखील काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहेत धने. तर अर्धी वाटी इथे मी धने घेतलेले आहेत. धने सुद्धा मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी छान भाजून घ्यायचे आहे. धने भाजायला सुद्धा फारसा वेळ लागत नाही आणि धने घातल्यामुळे चकली मस्त खमंग अशी आपली तयार होते. तर धने सुद्धा आपले थोडेसे इथे भाजून झालेले आहेत. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत याला भाजायचं नाहीये, हलकंसं भाजून झालं की ते देखील काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण कढाई ऑलरेडी गरम आहे. जिरंसुद्धा थोडंसं भाजून घेतलं, काढून घ्यायचं आहे.
तर सर्व भाजणी आता एका ताटामध्ये इथे मी काढून घेतलेली आहे. हिला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे. वाटीच्या प्रमाणात घेणार असेल तर कुठल्याही एखाद्या वाटीने सर्व साहित्य तुम्ही मोजून घेऊ शकता. आता ही भाजणी पूर्णपणे गार झाल्यानंतर गिरणीतून आपल्याला ही दळून आणायची आहे. फक्त भाजणी दळत असताना एकतर ती तांदळावर दळायची आहे किंवा मग एखाद्या डाळीवर दळायची आहे, हरभरा डाळीवर वगैरे, किंवा घरघंटीवरून सुद्धा तुम्ही दळून आणू शकता. अगदी बारीक जसं आपलं गव्हाचं पीठ असतं अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला याला सुद्धा दळून आणायचं आहे. तर इथे भाजणी पूर्ण तयार झालेली आहे. मी तुम्हाला वजन दाखवते. बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये भाजणी इथे आपली तयार झालेली आहे. आता इथे मी ही भाजणी गिरणीतून दळून आणलेली आहे. तुम्ही पीठ बघू शकता. तर इथे मी फक्त हे अर्धच पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता मी अर्ध्याच पिठाची इथे चकली बनवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला आता पीठ मोजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित तेलाचा अंदाज येतो. त्यासाठी इथे मी बरोबर 3 कप हे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता 3 कप पिठासाठी फक्त 3 चमचे आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही चमचा बघू शकता, पोहे खाण्याचा आपला जो चमचा असतो त्या चमच्याने बरोबर 3 चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. एका कपासाठी 1 चमचा, म्हणजे आपण 3 कप इथे भाजणीचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी फक्त 3च चमचे इथे मी हे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण परफेक्ट घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर मग तुमची चकली तेलात विरघळू शकते. तर बरोबर आपल्याला तेल व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तर हे 3 चमचे तेल चांगलं कडकडीत असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पिठावर ओतायचं आहे आणि सर्व पिठाला हे तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर आज आपण इथे उकड न काढता डायरेक्ट अशी पीठ भिजवून चकली बनवणार आहोत, तरीसुद्धा ती अगदी मस्त छान खुसखुशीत बनवून तयार होते आणि अजिबात चकल्या नरम वगैरे पडत नाही. तर हाताने सर्व व्यवस्थित असं आपल्याला हे तेलाचं मोहन पिठाला लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेलाचं मोहन चांगलं लावून घेतलं की मग त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अर्धा छोटा चमचा ओवा घेतलेले आहेत. ओवा हातावर थोड्याशा चोळून घालायच्या, म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी छान उतरतो. त्यानंतर अगदी चिमूटभर इथे मी हिंग घातलेला आहे. अगदी चिमूटभर इथे मी हळदसुद्धा घातलेली आहे. हळद खूप जास्त वापरायची नाही. त्यानंतर 2 चमचे इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. आता तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ थोडे जास्त घालायचे आहे, म्हणजे चकली दिसायला सुद्धा छान दिसते आणि खायला सुद्धा चवीला छान लागते. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व मसाले पिठामध्ये एकदा व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत.
मसाले सर्व पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने आपण हे पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने बरोबर इथे मी सुरुवातीला 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. गार वगैरे पाणी वापरायचं नाही आहे किंवा खूप जास्त कडकडीतसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी कोमट पाणी तुम्ही इथे घेऊ शकता आणि कोमट पाण्यानेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि घट्टसर असं याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ भिजवण्यासाठी मला किती पाणी लागतं हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच, पण पीठ भिजवताना अगदी थोडं थोडं करून पाणी घाला, म्हणजे पीठ जास्त आपलं सैलसर व्हायला नको, नाहीतर मग आपली चकली आहे ती नरम पडू शकते. एक वेळेस पीठ थोडं घट्ट झालं तर चालेल, पण पीठ आपलं नरम पडायला नको, कारण घट्ट झालं तर पुन्हा थोडंसं पाण्याचा हात लावून आपण त्याला मळू शकतो. तर हे बघा, इतपत असं घट्टसर मी पीठ भिजवून घेतलेलं होतं. सुरुवातीला 1 कप आणि नंतर पुन्हा अजून मी 1 कप पाणी घेतलं होतं, त्यातलं एवढं शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे साधारण 1.25 कप इथे मला पाणी लागलेलं आहे. जर तुमचं पीठ खूप जास्त सैलसर झालं तर मग त्यामुळे सुद्धा चकली काही वेळानंतर नरम पडते, त्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता पीठातला थोडासा गोळा घेतलेला आहे, याला पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं लांब असं आकारामध्ये त्याला मळून घेतलं आणि उरलेल्या पिठावर एखादा कपडा वगैरे झाकून ठेवायचा आहे. आता इथे मी चकली बनवण्याचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याला चकलीची प्लेट लावून घेतली आहे. त्याला थोडंसं आपल्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चकलीचं जे पीठ आहे ते त्याला चिटकणार नाही आणि चकल्या पाडायला सुद्धा अगदी सोपं जातं. आता यामध्ये आपल्याला पीठ भरायचं आहे. पीठ भरताना ते चांगलं व्यवस्थित दाबून भरायचं आहे. जर मध्ये गॅप वगैरे राहिला तर मग चकली पाडताना मध्येच चकली तुटते, तसं व्हायला नको म्हणून पीठ अगदी छान व्यवस्थित असं दाबून मग आपल्याला यामध्ये भरायचं आहे. आता लगेच आपण चकली बनवायला घेऊया. तर मी एकसारख्या अशा 3 प्लेट घेतलेल्या आहेत, त्यावर आपण चकली बनवून घेऊया, म्हणजे सर्व चकल्या अगदी एकसारख्या साईजच्या तयार होतात. तर मस्त गोल गरगरीत छान चकली आपण तयार करून घेऊया. तर चकली तुम्ही बघू शकता बनवताना कुठेही तुटत वगैरे नाहीये, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते अगदी परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्टसही नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त अशी चकली आपण तयार करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने एकसारख्या प्लेट घेतल्या की सर्व चकल्या अगदी एकसारख्या आपल्या बनवून तयार होतात. तर हे बघा, मस्त 2 चकल्या तयार झालेल्या आहेत. चकली अजिबात मध्ये तुटत वगैरे नाहीये, तुम्ही बघू शकता. तर आता एकाच वेळेस आपण चकल्या बनवून घेणार नाही आहोत. एका साईडला चकली बनवायची आहे आणि दुसऱ्या साईडला लगेच आपण तळायला घेणार आहोत. तर दुसरीकडे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता लगेच चकली सोडून घेऊया. तर अशा पद्धतीने झाऱ्यावर चकली घ्यायची आहे आणि अलगद तेलामध्ये सोडायची आहे.
तर अगदी सोपी पद्धत आहे चकली तेलात सोडण्याची सुद्धा ही. चकली तेलात सोडल्यानंतर वरचे जे बुडबुडे आहेत ते हलकेसे कमी झाले की मग त्यानंतर आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि चकली तळताना ती आपल्याला अगदी मंद आचेवर तळायची आहे, म्हणजे आतपर्यंत ती छान व्यवस्थित अशी तळल्या जाते. हाय फ्लेमवर अजिबात तळू नका, बाहेरून ती पटकन लाल होईल, आतमध्ये ती कच्चीच राहू शकते आणि मग परिणामी काही वेळानंतर चकल्या ह्या नरम पडतात. त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण अगदी मंद आचेवर छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चकली तुम्ही इथे बघू शकता कुठेही तेलात विरघळलेली नाहीये, कारण आपण तेलाचं मोहनसुद्धा अगदी परफेक्ट घेतलेलं आहे. तेलाचं मोहन जर बिघडलं तर चकलीसुद्धा बिघडते किंवा मग जास्त मोहन झालं तर मग चकली तेलात विरघळते. तर हे बघा, चकल्या मस्त अशा आपल्या तळून झालेल्या आहेत. छान एकसारख्या रंगावर आपण याला तळून घेतलेलं आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत सुद्धा तळायचं नाही, नाहीतर मग खाताना त्या करपट लागतात. आता ह्या चकल्या काढून घेऊया. तर सर्व पिठाच्या चकल्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. मस्त खमंग, खुसखुशीत आणि काटेरी अशी आपली bhajanichi chakli इथे बनवून तयार झालेली आहे. शिवाय ह्या चकल्या अजिबात तेलकट होत नाही, तुम्ही इथे बघू शकता. आणि तेवढ्याच त्या मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. मी एक चकली तुम्हाला इथे तोडून दाखवली, तर बघू शकता मस्त खुसखुशीत अशा होतात. शिवाय तेल न पिणारी ही चकली बनवून तयार होते. अगदी परफेक्ट असं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ही चकली नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.